मराठवाड्यात हिंदुत्वाची लाट पुन्हा जोरदार उठली आहे. हिंदुत्ववादी पदवीधर आमदार निवडून आणण्यासाठी भव्य पदवीधर मतदार नोंदणी मोहीम सुरू झाली आहे आणि खास गोष्ट म्हणजे एमपीएससीची तयारी करणारे शेकडो विद्यार्थी स्वतःहून यात उतरले आहेत. स्वस्तिक आणि ओम लिहिलेल्या भगव्या वस्त्रांमध्ये मतदार नोंदणी फॉर्म जमा करण्यात येत असून या मोहिमेला प्रचंड उत्साह लाभतोय. आमदार संजय केनेकर यांच्या नेतृत्वाखाली मोहिमेची वेगाने धडक सुरुवात झाली असून सुरुवातीला एक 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 फॉर्म भरून मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. विद्यार्थ्यांचे म्हणणे एकच, हिंदुत्ववादी पदवीधर आमदार आम्हीच निवडून आणणार आणि यासाठी प्रत्येक पात्र पदवीधराची नोंदणी होणारच. मराठवाड्यातील ही नोंदणी मोहीम आता मोठ्या जनआंदोलनाचा रूप घेते आणि याचा राजकीय परिणामही मोठा दिसू लागलाय.
जसं की सर आपल्याला माहिती आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही आहोत. आमच्यासाठी या ठिकाणी एमपीएससीचे आम्ही विद्यार्थी आहोत. आमचा प्रश्न कोणीतरी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये मांडावा. जे पूर्वीचे इथले आमदार आहेत ते आम्हाला माहित नाही आहेत, आम्ही कशा पद्धतीने राहतोय, आमच्या काही ज्या समस्या आहेत, आमच्या ऍड संदर्भात आहेत, जागे संदर्भात आहेत, यासाठी कोणीतरी एक चांगला पदवीधर आमदार जो आमच्यातला असावा, ज्यांनी जसं की इथे तुम्ही उल्लेख केला हिंदू संस्कृती, आमचं म्हणणं तेच आहे की ज्याला ह्या संस्कृतीची जडणघडण माहिती असावी, ज्याला गोरगरिबांचा प्रश्न माहित असावा. आम्ही सगळेजण या ठिकाणी अभ्यास का करतोय, कारण आम्हाला अधिकारी व्हायचे, सरकारी नोकरीमध्ये जायचं, आमच्या स्वप्नांना कोणीतरी पाठबळ द्यावं, कोणीतरी आमच्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यावं, यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत.
तुम्हाला असं वाटतं का आमदार साहेब हिंदूंच्यासाठी तुमच्यासाठी उभं राहणार?
निश्चितपणे ज्या पद्धतीने आम्ही संजय केनेकर सरांसोबत आम्ही जोडले गेलेलो आहोत, ज्या ज्या वेळेस आम्हाला अडचणी आलेल्या आहेत, आमच्या आरोग्य सेवकाची त्या ठिकाणी ऍड असेल, आमचे एम एस सी बीचे प्रश्न असेल, दरवेळेस आमचे नेहमीचे प्रश्न साहेबांनी ताकदीने महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये जाऊन, तसंच मुख्यतः देवेंद्रजी फडणवीस जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांच्या समोर देखील बसून ते त्यांनी मांडलेले आहेत. आणि जे या सगळ्यांच्या आम्ही या ठिकाणी साक्षीदार आहोत. हे फक्त एक हजार एकशे अकरा आमची सुरुवात आहे. एक लाखाहून अधिक आम्ही या ठिकाणी एमपीएससीचे विद्यार्थी इथे संभाजीनगरमध्ये आहोत. निश्चितपणे जसं की सर आपल्याला माहिती आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही आहोत. आमच्यासाठी या ठिकाणी एमपीएससीचे आम्ही विद्यार्थी आहोत. आमचा प्रश्न कोणीतरी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये मांडावा. जे
एमपीएससीच्या सगळ्या इतकी मोठी संख्या सगळे छात्र ते निवेदन घेऊन आले, भगवा रुमाल, स्वास्तिक, जय श्रीराम, साईबाबा तुमच्याकडे आलेले आहे.
खरं तर मराठवाड्यामध्ये एम पी एस सीचे विद्यार्थ्यांची ज्या समस्येला तोंड देत आहे आणि त्या समस्येतून स्वतःचं शिक्षण पूर्ण करून प्रशिक्षणार्थ आणि परीक्ष-, परीक्षेसाठी बसणारे सगळे विद्यार्थी एकत्र आले आणि निश्चितच त्यांच्या समस्या मी जाणून घेतल्या आणि ही सगळी हिंदू धर्मातल्या संस्कृतीला जपणारी पोरं आहे, विद्यार्थी आहे आणि त्यामुळे यांची वज्रमूठ करावी, यांच्या समस्येचं निवारण करण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागलं तरी उ-, उ-,